नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यू आवडतं यूट्यूब चॅनल वावर आहे तर पावर आहे मध्ये. आज आपण आलो आहे उमरी इजारा येथील आपल्या शेतामध्ये. इथे आपण अडीच एकरामध्ये मिरची या पिकाची लागवड केली आहे. तर आपण इथे बी ए एस एफ कंपनीचे दहा एक्क्याऐंशी आणि आर्मर या दोन व्हरायटीचा इथे आपण लागवड केली आहे. आपण महाडीबीटी पोर्टलवर मिरची लागवडीकरिता आणि प्लास्टिक मल्चिंगच्या अनुदानाकरिता आपण अर्ज केला आहे. तर यामध्ये मिरची लागवडीकरिता हेक्टरी बारा हजार आणि प्लास्टिक मल्चिंगकरिता आपण आपल्याला हेक्टरी सोळा हजार रुपये एवढं अनुदान मिळते. तर मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी या अनुदानाचा अवश्य फायदा घ्यावा व महाडीबीटी पोर्टलवर आपलं रजिस्ट्रेशन करून मिरची लागवड व प्लास्टिक मल्चिंग याकरिता अर्ज करावा. तर आपण पहिल्यांदा या शेताची खोरवर नांगरणी करून घेतली आहे आणि त्यानंतर या शेतामध्ये बेड करून मल्चिंग टाकून घेतलं आहे. मित्रांनो, उमली उमरी इजारा येथील शेतामध्ये आपली प्लास्टिक मल्चिंग पूर्ण झाली आहे आणि ही प्लास्टिक मल्चिंग करण्यासाठी आपले सहकारी मित्र घाटकिनी इथून आले आहे आणि आपली अडीच एकरातली पूर्ण मल्चिंग ही एका दिवसात पूर्ण तयार झाली आहे. तर मल्चिंग नंतर आपण याला एक एक फुटावर झिगझॅग पद्धतीनं छिद्र पाडून घेतले आणि यामध्ये आपण रोपाची लागवण केली. लागवण करण्याच्या अगोदर आपण जेव्हा बेड तयार करत होतो तेव्हा आपण या एक हेक्टरकरिता पाच पोते डी ए पी, तीन पोते M O P muriate of potash एवढा आपण बेसल डोस दिला आणि बाकीची जे रिक्वायरमेंट आहे ते आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझरमधून करणार आहे. तर याकरिता प्रत्येक आठवड्यामध्ये ड्रीपमधून याला वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आणि फवारण्या एवढं सगळं चालू होत आहे. तर तर बेड तयार केल्यानंतर आपण या ज्या लॅटरल आहे या लॅटरल या आपल्या बेडवर टाकून घेतल्या आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जेव्हा आपण मिरची लागवड करतो तेव्हा कोणत्याही रस शोषण करणाऱ्या किडी व कोणतीही किडी हे फक्त रासायनिक पद्धतीनं कंट्रोल होत नाही. तर यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीनं याचं व्यवस्थापन करायचे आहे. तर यासाठी आपण हे पिवळे चिकट सापळे, निळे चिकट सापळे आणि लाईट ट्रॅप तर या सर्व पद्धतीचा अवलंब केला. या पिवळे चिकट सापळे पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी, निळे चिकट सापळे फुलकिडे व इतर रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी व जे लाईट ट्रॅप आहे ते विविध पिकांच्या किड्यांना आकर्षित करून हे लाईट ट्रॅप फक्त जे आपल्या पिकांना हानिकारक किडी आहे यांना आकर्षित करून त्यांना मारून टाकते. या लाईट ट्रॅपमध्ये मित्र किडी सहसा येत नाही, तशी सिस्टीम या लाईट ट्रॅपमध्ये करून आहे आणि हे लाईट ट्रॅप सोलार सिस्टीमवर कार्यान्वित होते. तर तेव्हा या सर्व पद्धतीचा शेतकऱ्यांनी अवलंब करावा व सगळ्या किडीचे नियंत्रण करावे. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. यानंतर या पिकाची पुढची अवस्था कसं राहील त्यामध्ये नक्कीच कळवण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.